नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रसाद प्रफुल्ल बारटक्के. मी महाराष्ट्र मंडळ अबुधाबीचा कार्यकारिणी सदस्य आहे आणि दैनिक आपलं Nave Shahar यांचे उपसंपादक श्री राजेंद्र घरत यांच्या प्रश्नांना मला उत्तर द्यायला निश्चितच आवडेल. मी मूळचा रोह्याचा, रायगड जिल्हा आणि गेल्या 15 वर्षाहून अधिक काळ अबुधाबीमध्ये आहे. अबुधाबीमध्ये राहत असताना मराठीची जोपासना कशी करावी, लहान मुलांसाठी काय काय करता येईल, ह्या अनुषंगाने आम्ही बरेच प्रयत्न करत आलेलो आहोत. तर महाराष्ट्र मंडळ अबुधाबी हे गेल्या 35 वर्षाहून अधिक काळ अबुधाबीमध्ये आहे. तर तिथे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. दुबईमध्ये मराठी शाळा म्हणून आहे, जी मराठी शाळा शिकवते, जी लहान मुलांसाठी गेल्या 8 वर्षापासून आहे. नंतर दुबईमध्ये दासबोधचे वर्ग सुद्धा चालतात आणि दुबईमध्ये मराठी महाराष्ट्र मंडळ आहे, गेल्या 50 वर्षापासून आहे. कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिकचं ग्रंथ तुमच्या दारी ही चळवळ दुबईमध्ये सुद्धा आहे, ज्याच्यात आपल्याकडे तरुणाईसाठी, लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी मराठी पुस्तकं असतात आणि ते अगदी मोफतपणे. आणि ही जवळजवळ 1000हून अधिक पुस्तकं आज UAE मध्ये आहेत आणि आज आम्हाला विश्व मराठी संमेलनामध्ये आम्ही आज आलेलो आहोत. तर खूप खूप धन्यवाद ह्या संमेलनामध्ये आम्हाला बोलवल्याबद्दल.